स्वागत आहे तुमच्या विसू ट्रेड गाईडमध्ये.
नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत पण महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत. म्हणजे मनुष्य जसा विचार करतो तसाच तो बनतो.
हो, ही कल्पना जेम्स ॲलन यांच्या As a Man Thinketh या पुस्तकावर आधारित आहे. आपला जो स्रोत आहे, विचारांची शक्ती, आयुष्य घडवणारं बीज.
अगदी.
तर आपले विचार आपलं वास्तव कसं घडवतात हेच आपल्याला आज जरा नीट समजून घ्यायचंय.
बरोबर. चला मग सुरुवात करूया.
यात एक महत्वाची गोष्ट अशी आहे की म्हणजे या स्रोतानुसार विचार हे फक्त डोक्यात येऊन जात नाहीत, ते तर आपल्या अस्तित्वाचा आधार आहेत. प्रत्येक कृती, प्रत्येक अनुभव यामागे एक विचार असतोच.
आणि हाच विचार म्हणजे जणू काही एक बीज आहे. ही कल्पना आहे या स्रोतामध्ये, म्हणजे जसं बीज तसं फळ. साधं तत्वज्ञान आहे.
अगदी. विचार चांगले असतील, सकारात्मक, तर आयुष्य कसं बनेल? समृद्ध, समाधानी.
हो, पुस्तकात स्पष्ट म्हटलंय, विचार हे बीज आणि जीवन हे फळ.
स्रोत आपल्याला विचार करायला लावतो की आपण ज्याला अडचणी म्हणतो त्या खरंच बाहेरून येतात की आपल्या विचार करण्याच्या पद्धतीचा परिणाम आहेत? म्हणजे जसे पेराल तसे उगवेल हे तत्व इथेही लागू पडतं का? आपल्या मानसिकते तर नाही ना या समस्यांचं मूळ?
हो, आणि हा प्रश्न आला की बरेच जण काय करतात, सरळ नशिबाला दोष देतात, नाही का? नशिबातच हे होतं असं म्हणून मोकळे होतात.
पण जेम्स ॲलन यांचं म्हणणं वेगळं आहे. ते म्हणतात ज्याला आपण नशीब म्हणतो ना, ते खरं तर आपल्या विचारांचा दर्जा आणि आपली कर्म याचाच एकत्रित परिणाम आहे.
म्हणजे विचार शुद्ध असतील, कृती चांगली असेल तर परिस्थिती बदलते.
असं म्हणायला हरकत नाही की विचार बदलले की नशीबही बदलू शकतं.
बरोबर.
आणि याचा परिणाम फक्त नशिबावर किंवा परिस्थितीवर नाही होत, आपल्या आरोग्यावर, अगदी आपल्या चेहऱ्यावर सुद्धा दिसून येतो असं पुस्तकात म्हटलंय.
अच्छा.
म्हणजे कसं, मन शांत असेल, समाधानी, सकारात्मक, तर चेहऱ्यावर एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, प्रसन्नता दिसते, आत्मविश्वास जाणवतो. आणि याउलट मनात सतत चिंता, राग, भीती याचा ताण चेहऱ्यावर येतो आणि मग त्याचा परिणाम आरोग्यावरही होतो.
म्हणजे मनाचे विचार हेच आरोग्याचं मूळ असं म्हणता येईल.
हो, स्रोत अगदी तसंच म्हणतो.
पण हे सगळे ऐकायला ठीक आहे, पटतही, पण करणं ते तितकं सोपं नाहीये.
खरंय, मनावर नियंत्रण मिळवणं हे सोपं काम नाही, एका संघर्षासारखं आहे ते.
हो, स्रोतामध्ये शेतकऱ्याचं उदाहरण छान दिलं याबद्दल. जसा शेतकरी शेतातलं नको असलेलं गवत, तण उपटून काढतो ना.
बरोबर, जाणीवपूर्वक काढावं लागतं ते.
अगदी तसं. आपल्या मनातून हे नकारात्मक, नको असलेले विचार ते जाणीवपूर्वक बाजूला करावे लागतात, सतत.
आणि जेव्हा हे जमतं तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या जीवनावर आपलं नियंत्रण येतं असं ॲलन सांगतात. म्हणजे हे सगळं जर आपण एकत्र करून पाहिलं तर काय दिसतं?
या स्रोताचा जो मुख्य संदेश आहे तो अगदी स्पष्ट आहे. आजची आपली जी काही परिस्थिती आहे ती आपल्या भूतकाळातल्या विचारांचा परिणाम आहे. आणि आपलं भविष्य कसं असेल हे कशावर ठरेल, तर आपल्या आजच्या विचारांवर, वर्तमानातल्या. म्हणजे थोडक्यात काय, मनुष्य जसा विचार करतो तसाच तो बनतो.
हो, आणि बाकी सगळं केवळ परिणाम.
हे ॲलन यांच्या विचारांचा गाभा आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय आपल्यासाठी? आपण काय घेऊ शकतो यातून? जर विचार इतके शक्तिशाली आहेत, तर असा कोणता एक विचार आहे जो आज आत्ता जाणीवपूर्वक बदलला तर उद्याच्या वास्तवावर त्याचा चांगला परिणाम होईल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. प्रत्येकानं
हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आज आपण जिथे आहोत ते कालच्या विचारांमुळे, आणि उद्या जिथे असू तिथे आजचे विचारच आपल्याला घेऊन जाणार आहेत.
जर हे विचार ऐकणाऱ्यांना महत्त्वाचे वाटले असतील तर ते इतरांपर्यंतही पोहोचवावेत आणि स्वतःलाही आठवण करून द्यावी, आपल्या विचारांवर लक्ष ठेवा, कारण तेच आपलं आयुष्य घडवतात.